वाशिममधून एक धक्कादायक बातमी समोर येते आहे. शेतात फवारणीसाठी गेलेल्या दोन सख्ख्या चुलत भावांचा वडिलांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी आणि हृदयद्रावक घटना समोर आली आहे. नेमकं काय घडलं, पुढे संपूर्ण बातमी पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. वाशिमच्या मंगरुळपीर तालुक्यातील पांगरी महादेव गावातील शेत शिवारात ही धक्कादायक घटना घडली आहे. शेतात पिकाची फवारणी करण्यासाठी गेलेल्या दोन सख्ख्या चुलत भावांसह वडिलांचा मृत्यू झाल्याची घटना आज संध्याकाळच्या सुमारास उघड झाली आहे. अशोक माणिक पवार वयवर्ष 38 वडील, मारुती अशोक पवार वयवर्ष 20 मुलगा आणि दत्ता राजू पवार वयवर्ष 18 पुतण्या अशी मृत्युमुखी पडलेल्या तिघांची नावं आहेत. शेतात फवारणी करण्यासाठी गेली असता विद्युत तारा तुटून जमिनीवर पडल्याचं दोन्ही भावांच्या लक्षात न आल्याने ही घटना घडल्याची प्राथमिक माहिती आहे. दोन्ही भाऊ उशिरापर्यंत घरी का आले नाहीत हे पाहण्यासाठी वडील घटनास्थळी गेले असता त्यांनाही विद्युत तारेचा धक्का लागला आणि त्यातच त्यांचाही मृत्यू झाला. या घटनेनंतर गावावर शोककळा पसरली असून पोलिसांनीही पंचनामा करण्यासाठी घटनास्थळी धाव घेतली आहे. केवळ महावितरणच्या ढिसाळ कारभारामुळे तिघांचा नाहक बळी गेला असून ग्रामस्थांमध्ये महावितरण विरोधात मोठा रोष दिसत आहे. एकाच कुटुंबातील वडील, मुलगा आणि पुतण्याचा मृत्यू झाल्यानं कुटुंबावर मोठा आघात झालाय. या घटनेचा तपास पिंजर पोलीस करत आहेत.